नमस्कार, मी संतोष यादव सुरडकर, निर्भय महाराष्ट्र पार्टी निफाड तालुका अध्यक्ष. तसंच माझ्यासोबत आहे अर्चनाताई गायकवाड, निफाड तालुका महिला अध्यक्ष. तर नुकताच एक स्कॅम ओपन झालेला आहे. HBN food private limited जी दिल्लीची कंपनी आहे, ह्या कंपनीमध्ये इथे महिला बसलेले दिसत आहेत. तर ह्या महिलांना ह्या कंपनीने काही दिवसांपूर्वी आमिष दाखवलेलं होतं की तुम्ही काही रक्कम आमच्याकडे भरा दर महिन्याला, त्या रकमेला आम्ही व्याज देऊन तुम्हाला ती दाम दुप्पट रक्कम देऊ. तर सर्व महिला ह्या अत्यंत गरीब आणि मजूर महिला आहे, ज्या एखाद्या शेतकऱ्याच्या मळ्यामध्ये जाऊन तिथं त्यांच्या बांधावर काम करणाऱ्या महिला आहेत. सगळ्या महिला तशाच आहेत, यातली कुठली महिला मोठं काम करणारी नाही आहे किंवा सर्व्हिसला नाही, या सगळ्या मजूर महिला आहेत. तर अशा महिलांनी पोटाला जाळून, पोटाला चिमटा घेऊन आपल्या हिश्श्यातले, पगाराच्या हिश्श्यातले काही पैसे काढून ह्या कंपनीमध्ये भरलेले आहे. या कंपनीने असं सर्टिफिकेट दिलेलं होतं. त्याची आता तारीख 16/12/2014 पूर्वीची, म्हणजे 2014मध्ये ही कंपनी त्यांनी स्थापन करून या महिलांकडनं ते पैसे दर महिन्याला काही रक्कम असते, ती रकमेची पावती द्या बरं मला, जी दर महिन्याला तुम्ही रक्कम भरता. तर अशी दर महिन्याला एक रक्कम भरली जायची, 1000 रुपये महिना किंवा 500 रुपये महिना. तर ह्या स्त्रीचे आज 40,000 रुपये जमा झालेले, 1000 रुपयेप्रमाणे आणि 500 रुपयेप्रमाणे 60,938 रुपये जमा झालेले त्या कंपनीकडे. आणि त्यांची टर्म होती 60 महिने. 60 महिन्यानंतर आम्ही तुम्हाला पैसे डबल करून देऊ, म्हणजे 12 पंच 60, 5 वर्षानंतर आम्ही तुमचे पैसे डबल करून परत देऊ. परंतु आज ह्या कंपनीकडे ज्यावेळेस ह्या महिला पैसे मागायला गेला आहे तर ती कंपनीच बंद आहे असं सांगितलं जात आहे. तसंच जे पण कोणी कर्मचारी हे पैसे घ्यायला येत होते त्या कुठल्याही कर्मचाऱ्याकडे एम्प्लॉय लेटर नाही आहे. तर ह्या कंपनीला हा इतका मोठा स्कॅम आहे. असे स्कॅम त्यांनी महाराष्ट्रामध्ये नव्हे, जर दिल्लीची कंपनी तर मी तर म्हणतो की त्यांनी पूर्ण देशामध्ये हा स्कॅम केलेला असेल. तर आता ह्या कंपनीविरोधात आम्ही पिंपळगाव बसवंत पोलीस स्टेशनला गुन्हा नोंदवायला आलेलो आहे. परंतु गुन्हा नोंदवत असताना एक बाब अशी लक्षात येते की ह्या महिलांकडनं एजंट म्हणून ज्या महिलेने पैसे गोळा केले, म्हणजे कंपनी पण बघा किती लोकांना वेड्यात काढण्याचं काम करते की ह्या महिलांचे पैसे गोळा करण्यासाठी तिने नेमलेला जो काही एजंट होता त्याची अवस्था आज आपण बघू शकता. काही तुकडे घेऊन उभा राहा बरोबर.
अशी त्या एजंटची चालबाजी किंवा त्या कंपनीची चालबाजी होती की अशा महिलांना अपॉइंट करून किंवा अशा एजंटांना अपॉइंट करून त्यांनी पैसे जमा केलेले. आणि जर आज गुन्हा नोंदवायचा तर अशी बाब आपल्या लक्षात येते की मग सदर ह्या व्यक्तीचा पण गुन्हा काय असावा. तर त्यामुळं आपण ह्या कंपनीच्या नावानं गुन्हा नोंदवायचा प्रयत्न करतोय. तर या महिलेने आता काय नाव आहे ताई तुमचं?
संगीता साताळे.
संगीता साताळे ह्या त्या एजंट महिलेचं नाव आहे. त्यांनी त्यांच्या वरिष्ठांना फोन केला आहे. तर मंगळवारी ते लोक ज्या साताळेताईंनी जे पैसे त्या लोकांकडे जमा केलेले होते ते लोक सोमवारी किंवा मंगळवारी येणार आहे आपल्याकडं. तर रीतसर आपण त्यांना पोलीस स्टेशनला बोलून ह्या प्रकरणात काय उजेड पडतोय याच्याकडे लक्ष देऊ. आणि निश्चितच मी आता सर्व नागरिकांना विनंती करतो की अशी कुठलीही फसवी कंपनी या जगात नाही आहे की जी तुम्हाला डबल पैसे देऊ शकते. आपण कितीही कष्ट केले, बँकेत पैसे ठेवले तर त्या टक्केवारीनुसार आपल्याला पैसे भेटतात. म्हणजे जिथं कुठं 6% व्याजदर असेल ठेवींवर, कुठं 3% असता, कुठं 2% असता, याच्या व्यतिरिक्त जास्त पैसे कुठलीही कंपनी कुठली किंवा कुठलाही व्यक्ती तुम्हाला देत नाही. आणि हे आमिष दाखवून तुम्ही त्याला बळी पडत असता. तर सर्व नागरिकांना माझं निवेदन आहे की अशा कुठल्याही गोष्टीला आपण बळी पडून ह्या गोष्टीचे तुम्ही बळी पडू नका. काही 2 मिनटं या. जी HBN food limited company आहे, या कंपनीमध्ये तुम्ही किती दिवसापासून पैसे भरता? या. तर आपण काही आपण जे पैसे भरत होता साधारणतः ते किती दिवसापासून भरता या कंपनीमध्ये?
2014 मध्ये भरले आम्ही.
बरं, महिन्याला किती पैसे भरत होता?
1000 रुपये.
दर महिन्याला 1000 रुपये. आणि त्याची ते तुम्हाला पावती देत होते?
त्याची पावती देत होते.
आणि काय सांगितलं होतं तुम्हाला?
म्हणजे आम्ही 14 मध्ये चालू केलं आणि 21 मध्ये आम्हाला ते भेटणार होते आणि पैसे घ्यायला यायचे तर मग संगीता ताई म्हणे याच्या डबल तुम्हाला पैसे मिळतील, असं पूर्ण गावाला फसवणूक केली.
बरं, तर असं ती कंपनी जी सांगत होती या स्त्रियांना की तुम्ही आमच्या कंपनीत इन्व्हेस्ट करा, आम्ही तुम्हाला 5 वर्षाने ती रक्कम डबल करून देऊ. तर असा खूप मोठा आता बिचारा अशिक्षित महिला आहे, ज्यांचं शिक्षण कमी झालेलं आहे, त्यामुळे या महिला फसला जातात. परंतु इथून मागे पण आपण KBC प्रकरण ऐकलं असेल, मैत्री कंपनी आज ऐकली असेल, अशा अनेक ज्या कंपन्या होऊन गेलेल्या आहेत त्या कंपन्यांनी लोकांचे असे मोठे फ्रॉड केलेले आहेत. तर निश्चितच प्रशासनाने आणि शासनाने या गोष्टीकडे लक्ष देऊन अशा कंपन्यांवर बॅन केलं पाहिजे की ज्या कंपन्या अशा अस्तित्वातच नाही आल्या पाहिजे. तर आता परत आपण एक मंगळवारी लाईव्ह होऊ या संदर्भात की पोलीस स्टेशनला हा गुन्हा कशा पद्धतीने नोंदवला जाऊ शकतो आणि निर्भय महाराष्ट्र पार्टीच्या माध्यमातून आपण या महिलांना न्याय देण्याचा प्रयत्न करतोय. सदर महिलांनी आपल्याकडे अर्ज केलेला आहे. 2 मिनिटं द्या ना अर्जाची प्रत. साकोरे मिग गावातल्या काही महिलांचा गट आहे, त्यांनी निर्भय महाराष्ट्र पार्टीकडे असा अर्ज केलेला आहे की HBN कंपनीने आमच्यासोबत फ्रॉड केलेला आहे आणि त्यांची केस नोंदवून घेतली जात नाही आहे. तर निर्भय महाराष्ट्र पार्टीच्या माध्यमातून आपण त्यांना ती केस नोंदवून देण्यासाठी मदत करतोय आणि यासाठीचा आपण तो अर्ज त्यांच्याकडनं स्वीकारत आहे. तर असं निर्भय महाराष्ट्र पार्टीचं स्वच्छ आणि निर्मळ काम असतं की याच्याशिवाय निर्भय महाराष्ट्र पार्टी मदत करत नाही आणि सर्व गोरगरीब असतील किंवा पीडित जोही कुठला व्यक्ती असेल त्याच्यासाठी निर्भय महाराष्ट्र पार्टी सदैव कटिबद्ध राहील. आणि आमचं ब्रीद वाक्यच एक आहे, एकच लक्ष,
जनतेचे प्रश्न.
मालक मालक, मालक मालक,
जनताच मालक. जनताच मालक.
धन्यवाद.